शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजे अपडेट देणार आहे. आपण बघतो बंगालच्या उपसागराच्या आणि अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला आता पावसाचं वातावरण तयार होऊ लागलं आहे. एक डब्ल्यू डी देखील उत्तर भारतात येण्याच्या तयारीत आहे. अशा वेळेस नेमकी पावसाच्या वातावरणात काय बदल होईल या संदर्भातला हा अंदाज आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये तसं निरभ्र आकाश आहे, पावसाचं कुठलंही लक्षण नाही, त्यामुळे थंडीच्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात पुन्हा थंडी वाढू लागली आहे. आपण बघतो की जी एफ एस मॉडेलचा टेन डेज मिनिमम टेम्परेचर मॉडेलनुसार उत्तर भारतामध्ये थंडीचा कहर आहे, परंतु महाराष्ट्रात हलक्या थंडीचा या ठिकाणी प्रभाव दिसतोय. ही थंडी तीस तारखेलाही असणार आहे. एकतीस तारखेला या थंडीचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. थंडीचं प्रमाण थोडं कमी एक तारखेला होईल, पण दोन तारखेला बघतो थंडी अजून कमी होणार आहे. सहा तारखेला थंडीचं प्रमाण जर बघितलं तर थंडीची लाट महाराष्ट्रामध्ये आहे. म्हणजे जेव्हा जेव्हा निरभ्र आकाश होईल तेव्हा थंडीचा प्रभाव जाणवण्याची शक्यता अजून कायम आहे. स्कायमेटमध्ये आपण बघतो की केरळच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र तर श्रीलंकेच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र असं तीन तारखेची परिस्थिती निर्माण होणार आहे. एक दोन्ही क्षेत्र हळूहळू भारताच्या दिशेने सरकणार आहेत. आपण बघतो दोन्ही क्षेत्र भारताच्या दिशेने सरकत आहेत, पण ते फारसे प्रभावी बनताना दिसत नाहीत. आपण तरी देखील सात तारखेला थोडं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात राहण्याचा अंदाज स्कायमेटने वर्तवला आहे. थोडं ढगाळ वातावरण आठ तारखेलाही असणार आहे. नऊ तारखेलाही थोडं राहण्याची शक्यता आहे. मात्र दहा तारखेला पुन्हा एकदा हे वातावरण संपूर्णपणे कमी होणार आहे. अगदी बारा तारखेपर्यंत जरी आपण वातावरण बघितलं तरी महाराष्ट्रात विशेष पावसाची नोंद होणार नाही. मात्र काही ठिकाणी या ढगाळ वातावरणामुळे हलक्या पावसाची किंवा शिडकाव्याची परिस्थिती निर्माण होईल. त्यामुळे मोठ्या पावसाची भीती शेतकऱ्यांनी बाळगण्याची गरज नाही. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलनुसार आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये पावसाचा अंदाज दोन तारखेपर्यंत नाही. चार तारखेला थोडं मध्य प्रदेशवर आणि छत्तीसगडवर पावसाळी वातावरण तयार होणार आहे. सहा तारखेलाही हे वातावरण राहणार आहे आणि एक नवीन डब्ल्यू डी पाकिस्तान मार्गे येण्याची शक्यता आहे. त्याचवेळेस दक्षिण भारतात दोन्ही समुद्राच्या दक्षिण टोकाला असलेल्या सिस्टमसुद्धा थोड्या भारताच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे.
अगदी सात तारखेपर्यंत आपण जरी बघितलं तरी एक सिस्टम जी डब्ल्यू डीची आहे ती पाकिस्तानमार्गे पुढे सरकते. उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डीचा प्रभाव तयार झाला आहे. दक्षिण भारतामध्ये कमी दाबांचं वातावरण आहे. मात्र लगेचच महाराष्ट्रात पावसाची परिस्थिती सात तारखेपर्यंत E C M W F मॉडेलने दाखवलेली नाही. सात तारखेला महाराष्ट्रामध्ये जी एफ एस मॉडेलने मात्र ढगाळ वातावरण तर दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा अंदाज दिला आहे. हे वातावरण आठ तारखेला राहण्याची शक्यता जी एफ एसने व्यक्त केली आहे. जी एफ एस मॉडेलनुसार महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाची शक्यता मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणात नऊ तारखेला आहे. आपण दहा तारखेलाही हे वातावरण महाराष्ट्रात राहण्याची शक्यता बघतो आहोत. अकरा तारखेला यामध्ये भर पडण्याची शक्यता आहे. बारा तारखेला आपण बघतो महाराष्ट्रामध्ये पावसाचं वातावरण कायम राहण्याची शक्यता जी एफ एस मॉडेलने व्यक्त केली आहे. तो तेरा तारखेला मात्र हे वातावरण कमजोर होण्याची शक्यता आहे. जी एफ एस मॉडेलच्या या व्हर्जननुसार आपण केवळ सात तारखेचा अंदाज जरी घेतला तरी महाराष्ट्रात पावसाची शक्यता वर्तवण्यात येते आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या रेवटासारखं म्हणजे हल हलके अतिउंचीवरचे ढग जाणवण्याची शक्यता आहे. मात्र पावसास ते अनुकूल नसतात. भारताच्या दक्षिण टोकाला मालदीवच्या दरम्यान एक नवीन कमी दाबासाठी अनुकूल वातावरण तयार होत आहे. वेगवान वारे बंगालच्या उपसागरातून अरबी समुद्रात सरकत आहेत, त्यामुळे त्याला बाष्पयुक्त वाऱ्यांची साथ मिळते आहे. परंतु आपण यापूर्वी हेही सांगितलेलं आहे की या सिस्टम फारशा प्रभावी बनण्याची शक्यता नाही. आपण सात तारखेला बघतो अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात वेगवान वाऱ्यांचा प्रभाव असून कमी दाबाचा मात्र फारसा प्रभाव नाही. मालदीवच्या दरम्यान एक वादळी परिस्थिती निर्माण होण्याचा सात तारखेला अंदाज आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये अतिउंचीवरील ढगांचा प्रभाव आहे, मात्र याचा तसा महाराष्ट्रावर फारसा परिणाम होणार नाही. आपण धावता अंदाज जरी या ढगाळ परिस्थितीचा घेतला तरी एकतीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण तयार होईल असा अंदाज स्पष्ट होत नाही. आपण नवीन वर्षाची सुरुवात या ठिकाणी बघतो, थोडं ढगाळ वातावरण महाराष्ट्रामध्ये व्हायला सुरुवात होईल, परंतु प्रत्यक्षात पावसाचा प्रभाव निर्माण होईल असं E C M W F मॉडेलने अजून दाखवलेलं नाही. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की आपण अंदाजामध्ये जोपर्यंत E C M W F model पावसाचा अंदाज देत नाही तोपर्यंत पावसाचा अंदाज गृहीत धरत नाहीत, कारण जी एफ एस मॉडेलचा अंदाज महाराष्ट्रामध्ये फारसा प्रभावी ठरत नाही. महाराष्ट्रामध्ये आपण बघतो की पाच तारखेपर्यंत कुठलंही पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज E C M W F मॉडेलने दिला नाही. एक नवीन डब्ल्यू डी सहा तारखेला पाकिस्तान मार्गे पुढे सरकतोय. मध्य प्रदेशवर, छत्तीसगडवर थोडं पावसाळी वातावरण आहे.
त्यामुळे विदर्भात थोडं ढगाळ वातावरण सहा सात तारखेला तयार होणार आहे. मात्र हा डब्ल्यू डी अतिउत्तरेकडून जात असल्यामुळे महाराष्ट्रावर तसा त्याचा कोणताही परिणाम होण्याची शक्यता सध्या दिसत नाही. भारतात पावसाचा अंदाज हा केवळ सध्या मध्य प्रदेश, छत्तीसगड या भागामध्ये आहे. उत्तर भारतामध्ये पावसाचं वातावरण तयार होईल, परंतु महाराष्ट्रामध्ये लगेचच पावसाळी वातावरण तयार होण्याचा कुठलाही अंदाज नाही. पुढचे दहा दिवस महाराष्ट्रात E C M W F मॉडेलने पावसाचा अंदाज दिलेला नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.